नमस्कार, माझे नाव संजना राजाराम भोईर. शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श शाळा देवळीवणी. आज मी तुम्हाला सफाई आमच्या शाळेत कशी सफाई होते ते मी तुम्हाला सांगणार आहे. आमच्या शाळेत चार गट पाडलेले आहेत. येलो गट, रेड गट, ग्रीन गट, ब्ल्यू गट असे गट पाडलेले आहेत. येलो गटाने खालच्या ग्राउंडची सफाई करणे व ग्रीन गटाने वरच्या ग्राउंडची सफाई करणे व रेड गटाने बाथरूम धुणे, बाथरूमाकडली सफाई करून घेणे आणि ब्ल्यू गटने काय म्हणतात, शाळेच्या गेटकडली सफाई करून घ्यायला पाहिजे. तर असे आमचे चार गट पाडलेले आहेत. ज्याची त्याची सफाई सर्व मुलं गटातले करून घेतात. आणि सफाई जर केली नसली तर आपलं आयुष्य बदनाम होऊ शकतं. तर सफाई म्हणजे ही एक आपल्या आयुष्यातील मोठी मोठी गोष्ट आहे. कारण की सफाई नसली तर, सफाई केली नाही तर लोक आजारी पडू शकतात, त्यांना आजार होऊ शकतो. ताप येणार, सर्दी, खोकला असं वेगवेगळे वेगवेगळे आजार होतील. त्याच्यामुळे सफाई, सगळीकडली सफाई आम्ही करून घेतो. आता सफाई म्हणजे सगळ्या शाळेत सफाई व्हायलाच पाहिजे, नाही तर तिथले मुले खूप आजारी पडू शकतात. आमच्या शाळेत खूप सफाई होते. एक तास आम्ही सफाई करतो. धन्यवाद.